नमस्कार. आत्ता आपण सध्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहे आणि आज आपण एका शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहे. साधारण हा साहोचा प्लॉट आहे. याला किती दिवस झाले तो ह्याचं नियोजन कसं कसं आहे हे आपण आज शेतकऱ्याकडं जाणून घेऊया. तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण गणेश भाऊंसोबत आहे. गणेश भाऊ, प्लॉटला किती दिवस झालेत?
प्लॉटला आज बरोबर 23 दिवस झालेत.
23 दिवस झालेत.
हो, आजचा 23वा दिवस आहे.
व्हरायटी?
साऊ.
प्लॉटला आळवणी किती घातल्या?
आळवण्या 5.
5 आळवणी झाल्यात. आणि स्प्रे?
2.
5 आळवणी आणि 2 स्प्रे.
हां.
तर सध्याच्या वातावरणामध्ये 5 आळवणी आपण ह्या प्लॉटला दिलेल्या आहेत आणि 2 स्प्रे झालेले आहेत.
2 स्प्रे झालेले आहेत.
हे मार्गदर्शन कोणाच्या अंडरखाली चालू आहे काय?
मार्गदर्शन हे प्लॉट लावायच्या अगोदरपासून Hariom Agro.
Hariom Agro Khanapur.
हां, Khanapur. अजिंक्य भाई यांच्या मार्गदर्शनाखाली प्लॉट आपला आहे.
ह्याच्या आधी मिरचीचा प्लॉट होता नाही?
हो, तो बी Hariom Agro अजिंक्य भाई यांच्याच मार्गदर्शनाखाली होता. आता हा बी त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आहे आणि इथून पुढे बी आता डबूचा प्लॉट लावणार आहे, तो बी त्यांच्या मार्गदर्शनाखाली लावणार आहे.
पण कसं मिरचीचं कसं कसं झालं काय?
मिरचीत एक नंबर झालेला आहे.
बरं,
आपल्याला पाहिजे तेवढं ॲव्हरेज काढून दिलेला आहे. प्लॉट एक नंबर आलेला आहे.
ओके. तर सध्या ह्या प्लॉटला आपण आळवण्या काय काय दिल्या ते जाणून घेऊया. त्याला पहिली आळवणी आपण दिल्या कार्बनडिझमची. कार्बनडिझम प्लस 19 19 ह्या प्लॉटला आपण दिलेला आहे. त्यानंतर याला दुसऱ्या आळवणी आपण दिल्या 1448 N21ची. त्यानंतर तिसरी आळवणी आपण ह्या प्लॉटला दिलेली आहे 1144 11 आणि कोकोली. त्यानंतर चौथ्या आळवणी आपण घेतले साप प्लस जर्मिटेक, ही आळवणी आपण चौथी दिलेली आहे. आणि पाचव्या आळवणीला आपण घेतलेला आहे 1261, त्याचबरोबर आपण ॲमिनो ॲसिड दिलेला आहे. अशाच टोमॅटोविषयी अजून कोणती माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि तुम्ही कोणत्या आळवणी देता हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.